आईने हाताने जेवण न दिल्याच्या कारणावरून मुलाने आईचा केला खून. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रमध्ये. दहिवडी पोलीस स्टेशन हद्दीतील पिंगळी बुद्रुक गावात रात्री मयत महिला नामे संगीता आनंदराव जाधव, वय वर्ष 52, राहणार पिंगळी बुद्रुक या घरात झोपलेले असताना त्यांचा मुलगा आरोपी नामे विशाल आनंदराव जाधव, वय वर्ष 32, हा दारू पिऊन घरी आला व आईला जेवायला दे असे म्हणाला. परंतु खूप उशीर झाल्याने व मुलगा दारू पिऊन आल्याचा राग आल्याने आईने मुलास सांगितले की तू तुझ्या हाताने जेवण घे. त्यामुळे आरोपी नामे विशाल जाधव याने दारूच्या नशेत आईला शिवीगाळ करत व मारहाण करत चालू केली. सदरचा वाद इतक्या टोकास गेला की आरोपीने घरात असलेल्या स्टीलच्या हंड्याने आईच्या डोक्यात जोरात मारण्यास सुरुवात केली. या मारहाणीत आई संगीता जाधव गंभीर जखमी झाल्याने त्यांचा वैद्यकीय उपचाराकरिता दहिवडी तसेच सातारा येथे नेण्यात आले, परंतु यामध्ये त्यांचा मृत्यू झाला. या कृत्यानंतर आरोपी विशाल आनंदराव जाधव हा लपून बसला होता. त्यास सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक यशवंत जमादार, महिला पोलीस हवालदार विजयलक्ष्मी दडस, पोलीस हवालदार रामचंद्र गाडवे, पोलीस हवालदार संभाजी खाडे यांनी शोधून काढले आणि ताब्यात घेतले. सदरची कामगिरी ही सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक श्री समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडुकर मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेले आहे.
नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, दहिवडी पोलीस स्टेशन. दहिवडी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये काल दिनांक 10/1/2025 रोजी रात्री उशिराच्या सुमारास एक घटना घडलेली आहे. यामध्ये जन्मदात्या आईचाच त्याच्या मुलाने निर्घृण खून केलेला आहे. या घटनेची हकीकत अशी आहे की यातील आरोपी मुलगा नामे विशाल आनंदराव जाधव हा दारू पिऊन घरी आल्यानंतर त्याने त्याची आई जी मयत आहे संगीता आनंदराव जाधव हिला जेवण मागितले. त्यावेळेस या आईने मुलगा दारू पिलेला आहे, त्यामुळे त्याला तू तुझ्या हाताने जेवण घे असं सांगितल्यानंतर या मुलाने या आईला शिवीगाळ आणि मारहाण करण्यास चालू केली. सदरचा वाद इतक्या टोकाला गेला की त्या मुलाने स्टीलच्या हंड्याने या स्वतःच्याच आईच्या डोक्यामध्ये जबरी प्रहार केला आणि त्यामध्ये ही महिला म्हणजेच या मयत संगीता जाधव ही या गंभीर जखमी झाल्या. त्यांना पहिल्यांदा दहिवडी येथील ग्रामीण रुग्णालय, त्यानंतर सातारा सिव्हिल येथे नेल्यानंतर मृत घोषित करण्यात आले. या अनुषंगाने दहिवडी पोलीस ठाण्यामध्ये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यातील जो संशयित आरोपी आहे विशाल आनंदराव जाधव, हा याने गुन्हा केल्यानंतर तो लपून बसलेला होता. त्याला आम्ही अवघ्या या घटनेच्या नंतर एक तासामध्ये लपून बसलेल्या ठिकाणावरून ताब्यात घेतलेला आहे.
त्याची पुढील अटकीची कार्यवाही, त्याचबरोबर त्याला माननीय न्यायालयामध्ये आम्ही मुदतीत हजर करीत आहोत. सदरची ही संपूर्ण कामगिरी सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक श्री समीर शेख सर, अपर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर मॅडम, DYSP Ashwini Shendge madam यांच्या मार्गदर्शनाखाली केलेली आहे. त्याचबरोबर या आरोपीला पकडण्याकरिता मी स्वतः, त्याचबरोबर आमचे दुय्यम अधिकारी यशवंत जामदार, त्याचबरोबर गाढवे मेजर, त्यानंतर दडस मॅडम, चालक खाडे मेजर अशा सर्वांनी मेहनत घेऊन त्याला ताब्यात घेऊन अटक केलेली आहे.